जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती यवतमाळ निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे टॉपर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो, तर 182 मार्कवाला टॉपर आहे. आणि त्याचा जन्म जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो, तर 2001चा आहे. ओपनमध्ये 8 जागा होत्या आणि महिलांचा आणि पुरुष उमेदवारांचा जर आपण टॉपर बघितला तर आपण पुरुष उमेदवाराचा सांगितलेला आहे. महिलांमध्ये टॉपर आहेत 166 गुण आणि महिलासुद्धा 2001चीच जन्म आहे विद्यार्थी मित्रांनो. तर इथे कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये 158. प्रतीक्षा यादी बघू शकता. त्यानंतर ओपनमध्ये महिलांचा जो कट ऑफ गेलेला आहे तो गेलेला 148 मार्क. ठीक आहे. त्यानंतर बघा, प्रतीक्षा यादी महिलांसाठी ओपन खेळाडू कट ऑफ गेलेला 146. त्यानंतर ओपन माजी सैनिक 103. त्यानंतर ओपन अंशकालीन 61 मार्क फक्त. त्यानंतर निवड यादी ओपन प्रकल्पग्रस्त 152. त्यानंतर ओपनमध्ये होमगार्ड 154. त्यानंतर आहे EWSमध्ये कट ऑफ केलेला 160, EWS महिला 142, EWS मध्ये गेलेला आहे कट ऑफ माजी सैनिक 100, SBC महिला गेले 131, OBC सर्वसाधारण 158, OBC महिला 139, OBC खेळाडू 142, OBC माजी सैनिक 100, OBC प्रकल्पग्रस्त 152, OBC home guard 148. त्यानंतर OBC, त्यानंतर NTB 158 सर्वसाधारण, महिलांचा कट ऑफ गेलेला 142, NTC सर्वसाधारण 158, NTC महिला 144, NTD 156, NTD महिला 146, NTD माजी सैनिक 93, SC 149 सर्वसाधारण महिलांचा कट ऑफ गेलेला आहे SCमध्ये. SCचा महिलांचा नाही लावलेला वाटते. अनाथ गेलेला आहे 110. तर बघा, अशा प्रकारे हे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तर ही यादी तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. Telegram Join करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्चसुद्धा करू शकता. काय लिहायचं आहे, काय टाईप करायचं आहे, तर पोलीस भरती 03 टाईप करायचं आहे, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. आणि हे सर्व टाईप करताना कुठे स्पेस द्यायचा नाही आहे, P हा कॅपिटल काढायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. आपल्या चॅनलवर 5300 जवळपास विद्यार्थी जोडलेले आहे, तर तेच चॅनल जॉईन करायचं आहे. धन्यवाद.